कल्याण आधारवाडी कारागृहात सीसीटीव्ही प्रकल्प, सिम कार्डच्या धर्तीवर कॉइन बॉक्स सुविधा, व्हिडिओ कॉन्फरन्स, ई मुलाखत युनिट, ई लायब्ररी या नाविन्यपूर्ण सेवा सुरू करण्यात आली आहे. अपर पोलीस महासंचालक आणि महानिरीक्षक कारागृह सुधार सेवा अमिताभ गुप्ता यांच्या हस्ते या सुविधांचं उद्घाटन करण्यात आलंय. कॉइन बॉक्स सुविधेअंतर्गत आठवड्याला 3 कॉल प्रत्येक कैद्याला मिळणार आहेत. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे कैद्यांना महिन्यातून एक वेळा कुटुंबासोबत आणि एक वेळा वकिलासोबत बोलता येणार आहे. राज्यातील जवळपास सर्व कारागृहांमध्ये व्हिडिओ कॉन्फरन्स सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे ई लायब्ररीमुळे ही लायब्ररी अपडेट करता येईल आणि याचा जास्तीत जास्त लाभ कैद्यांना मिळेल. जेलमध्ये सुरक्षेच्या दृष्टीने संपूर्ण जेलमध्ये सीसीटीव्ही लावण्यात आलेत, त्यामुळे अनुचित प्रकारांना आळा बसणार आहे. यावेळी जेलच्या दुरावस्थेबाबत बोलताना गुप्ता यांनी याबाबत पीडब्ल्यूडी पाठपुरावा सुरू केलाय. आधारवाडी कारागृहात क्षमतेपेक्षा जास्त कैदी आहेत. याबाबत बोलताना अमिताभ गुप्ता यांनी पालघरला नवीन कारागृहाच्या कामाची सुरुवात झाली आहे, ते काम पूर्ण झाल्यानंतर ठाणे आणि आधारवाडी कारागृहाचा ताण कमी होईल असं सांगितलंय.
ते आपण काही फॅसिलिटी आहेत बेसिक ह्युमन राईटचे दृष्टीने फार महत्त्वाचे आहेत. ते आपण सिम कार्ड बेसिसवर आपण फोन कॉलची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. आठवड्याला 3 कॉल प्रत्येक कैद्याला भेटणार आहेत. त्याशिवाय आपण ई मुलाखत आणि व्हिडिओ कॉन्फरन्सिंगची सुविधा आता एक पूर्ण सेंटर तयार केलेलं आहेत. सगळे त्यांची VC किंवा त्यांच्या ट्रायल आणि त्यांचे ई मुलाखत ते फॅमिलीबरोबर लांब राहणारे फॅमिलीबरोबर बाहेर राहणारे ते करता येईल. याशिवाय आपण ई लायब्ररी सुरू केली आहे. आधी लायब्ररीचा प्रकार वेगळा होता, हे ई लायब्ररी असल्यामुळे अप टू डेट करता येईल आणि एकच सगळ्याला जास्त लाभ देता येईल. याच्याशिवाय आपण पूर्ण परिसरातला CCTVने कव्हर केलेले आहेत. हे सिक्युरिटीच्या दृष्टीने फार महत्त्वाचे आहेत आणि प्रत्येक गोष्टी आधी अलिगेशन व्हायचे, काय व्हायचे की हे झाला तसं झाला, सिम कार्ड आला, नार्कोटिक्स आला, आमच्या लोकांनी मारला, त्यांच्या लोकांनी मारला, भांडण झाली किंवा काय असेल आणि माझे स्टेटमेंट वर्सेस त्यांच्या स्टेटमेंट असं बसायचे, ते आता काही गरज पडणार नाही. प्रत्येक गोष्टी रेकॉर्ड होणार आहेत आणि त्या रेकॉर्डप्रमाणे आपण सगळे म्हणजे एक कंट्रोल येईल, मनावर कंट्रोल आहे, सगळ्यावर कंट्रोल आहे आणि त्याच्या मनावर कंट्रोल करण्यासाठी इतर गोष्टी पण आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणखी काही प्रोजेक्ट आहे ते हळूहळू ते सगळे आम्ही इम्प्लिमेंट करणार आहेत आणि त्याला अपडेट आणि मॉडर्न प्रिझन आणि सिक्युरिटीच्या दृष्टीने आणि ह्युमन राईटच्या दृष्टीने परिपूर्ण प्रिझन आपण प्रत्येक महाराष्ट्राच्या प्रिझनला करणार आहोत.
सर, व्हिडिओ कॉन्फरन्सिंगची सुविधा सध्या उपलब्ध करून दिली आहे, नेमकं काय स्वरूप असणार आहे आणि महिन्यातून किती वेळा?
एक महिन्यातला एक वेळा फॅमिलीसाठी आणि एक वेळा वकिलासाठी.
जसं जसं आपलं युनिट वाढेल तसं तसं सुविधा हे वाढवण्यात येईल.
सर, आत्तापर्यंत किती जेलमध्ये या सुविधा?
सर, आता सध्या
ऑलमोस्ट सगळ्या ठिकाणी व्हिडिओ कॉन्फरन्सिंग सुविधा झालेली आहे. फोनची सुविधा जवळपास 8 ते 9 ठिकाणी झालेली आहेत. व्हिडिओ कॉन्फरन्स सगळ्या ठिकाणी झालेली आहेत आणि बाकी इतर गोष्टी पण आपण सगळ्या ठिकाणी करतो.
सर, जेल
ते आपण PWDला लिहिले आहेत, मेंटेनन्स करण्याची जबाबदारी त्यांची आहे, पण आम्ही पाठपुरावा करतो आणि DPDC किंवा PWD किंवा गव्हर्नमेंट फंडमध्ये जेवढे पैसे उपलब्ध होतील ते आपण करू. आपला नवीन प्रिझन पण सुरू झालेला आहे पालघरला. पालघर तयार झाला की आपला थोडा लोड इथे कमी पडेल.
सर, आधारवाडीची क्षमता?
कैदी आले ते आमच्या हातातला गोष्टी नाही आहे. कैदी किती असणार आहे ते कोर्टाचा भाग आहेत, पण क्षमता वाढवणं हे आमच्या हातातलं आहे. म्हणून पालघरला आपण प्रिझनला एक जागा एक फार मोठा प्रॉब्लेम असतात. पालघरला नवीन सुरुवात झालेली आहे कामाची. एकदा तो कंप्लीट झाला की ठाणे आणि आधारवाडीला तर त्याच्या लोड कमी.